महाराष्ट्रातील अग्रगण्य वृत्तवाहिनी न्यूज पोलखोलमध्ये सुवर्ण संधी. नाशिक, इगतपुरी, दिंडोरी, पेठ, सुरगाणा, देवळा, सटाणा, कळवण, चांदवड, निफाड, सिन्नर, येवला, मालेगाव, नांदगाव आणि त्र्यंबकेश्वर या संपूर्ण तालुक्यात प्रतिनिधी नेमणे आहे. तरी इच्छुकांनी 9922226778 या व्हॉट्सॲप क्रमांकावर आपला सध्याचा फोटो आणि माहिती पाठवावी. नंबर पुन्हा एकदा ऐका, 9922226778. धन्यवाद. नाशिक शहर परिसरात गुन्हेगारीच्या तसेच चोरीच्या घटनांमध्ये वाढ होते. या अनुषंगाने पोलिसांनी देखील आता कंबर कसल्याचं बघायला मिळत आहे. तडीपार आरोपी आसिफ शेख हा चोरीच्या मोबाईलची विक्री करत होता. याची गुप्त माहिती पोलीस अंमलदार मुख्तार शेख यांना मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी सापळा रचून शिवाजी चौक, कथडा येथे रेकॉर्डवरील तडीपार आरोपी आसिफ उर्फ काळ्या इस्माईल शेख याला ताब्यात घेतलं. तसेच त्याच्याकडून 40,000 रुपये किमतीचे तीन मोबाईल जप्त करण्यात आले. तसेच पोलिसांनी त्याची कसून चौकशी केली असता त्याने घरफोडीचा गुन्हा केल्याची देखील कबुली दिली आहे. त्यानुसार त्याच्यावर भद्रकाली पोलीस स्टेशन येथे कलम 142 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील कारवाई करण्यात आली आहे.